गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज आमच्या घरी पित्र होते, त्यासाठी रात्री साडेतीन वाजताच मी आणि आई उठलो होतो. त्यासाठी अगोदर गवारच्या शेंगाची भाजी केली, त्यानंतर डांगर, सु ह्या सगळ्या सुक्याच भाज्या बनवाव्या लागतात. नंतर मग आळूच्या पानाच्या वड्या करून घेतल्या आणि एकीकडंच आई मेथीची भाजी टाकत होत्या आणि इथे मी खाली भेंडी चिरायला बसले होते. भेंडी चिरून घेतली, त्यानंतर एकीकडे मेथीची भाजी टाकली आणि दुसऱ्या बाजूला लगेच भेंडी करायला घेतली, कारण की पित्रामध्ये भरपूर पदार्थ बनवावे लागतात, त्यामुळे सगळं फास्ट उरकून घेतलं. आणि दुसऱ्या बाजूनी आईला आणि मला चहा ठेवला. पहाटे चारच्या दरम्यान आम्ही चहा पिलो आणि दुसऱ्या बाजूने लगेच कुरड्या तळायला घेतल्या. पित्तर जेवण जेवण्यासाठी आम्ही खूप जणांना बोलवलं होतं. देवच्या शाळेतल्या टीचर्स, सर वगैरे सगळे येणार होते, त्यामुळे क्वांटिटी खूप जास्त होती स्वयंपाकाची, म्हणून आम्ही दोघी सकाळी लवकरच उठलो होतो. आणि दुसऱ्या बाजूनी आई मस्तपैकी गोड भजी करायला घेतले होते. म्हणजे गव्हाच्या पिठात रात्री गूळ वगैरे सगळं मिक्स करून ते पीठ भिजल्यानंतर सकाळी त्याचे भजे करायचे. हे पण पित्रासाठीच वापर म्हणजे करावं लागतं हे. त्यामुळे आई एकीकडे मस्तपैकी हे करत होत्या आणि दुसऱ्या बाजूला मी उडदाचे वडे करायला घेतले होते, कारण की असं म्हणतात की पित्रासाठी उडदाचे वडे लागतातच. आणि मस्त छानसे वडे वगैरे काढले आणि दुसऱ्या बाजूने आई भजे काढत होत्या, गोड भजे. उडदाचे वडे झाल्यानंतर मी दुसरीकडे घोसाळ्याची भजी करण्यासाठी घेतलं. घोसाळ्याचे भजे वगैरे सगळं केलं आणि दुसऱ्या बाजूला आई मस्तपैकी आळूच्या पानाच्या वड्या फ्राय करत होत्या. पाचच्या दरम्यान आमचा सगळा स्वयंपाक म्हणजे झालं होतच आला होता सगळा. त्यानंतर मस्तपैकी मिरचीचे भजे काढले. नंतर दुसऱ्या बाजूला कारलं फ्राय करण्यासाठी घेतलं. आई मस्तपैकी कारलं फ्राय करत होत्या. कढी वगैरे सगळं सुरू होती कढी करण्यासाठी. दुसरीकडे भात टाकला होता दुसऱ्या गॅसवर. अशा पद्धतीने आमचा सगळा स्वयंपाक झाला. हे गुळाचे मस्तपैकी भजे, मिरचीचे भजे, आळूच्या वड्या, कारलं, त्यानंतर ही डांगराची भाजी, भेंडी, गवारीच्या शेंगा, मेथीची भाजी, सगळं आमचं बनवून झालं होतं. खीर
खीर बनवली होती खूप क्वांटिटीमध्ये.
खीर वगैरे सगळं आणि मस्तपैकी हा रस्सा केला होता, वड्यांसोबत खूप छान लागतो. आणि इथे आई खिशी घेत होत्या वडे करण्यासाठी.
आणि नंतर दोघींनी मिळून मस्त वड्या थापल्या आणि नंतर त्याचे काप केले. अशा पद्धतीने आमचा स्वयंपाक सगळा झाला होता. हे पहा आमचे उडीद वडे. त्यानंतर हे आमच्या सगळ्या भाज्या वगैरे, म्हणजे पित्रासाठी ज्या काही भाज्या लागतात त्या सगळ्या भाज्या ह्या बनवून ठेवल्या होत्या सकाळीच लवकर. कसा वाटला तुम्हाला आमचा स्वयंपाक हे कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.